रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ग्राहकांच्या समस्यांसंदर्भात आज भेट घेतली, काय नेमकी चर्चा झाली आणि काय आश्वासन मिळालं?
आज या ठिकाणी महावितरणच्या अधिकारी पाटील साहेब यांच्याशी आम्ही आज भेट घेतलेली आहे. बऱ्याच कल्याणकरात आपले जे कल्याणकर नागरिक आहेत आणि आपले व्यापारी बांधव आहेत यांच्या तक्रारी होत्या की हे जे स्मार्ट मीटर आहे, अधिभार आहे, सिक्युरिटी डिपॉझिट आहे, वीज जोडण्याचं काम असतं, हे एम एस ई बीतर्फे ज्या पद्धतीने सुरू आहे त्या पद्धतीला विरोध करण्यासाठी आम्ही या लोकांनी आज आलेलो आहोत. आणि विरोध करण्याचं हेच कारण आहे की दरवर्षी तुम्ही काय सिक्युरिटी डिपॉझिट घेता आमच्याकडून, अधिभार तुम्ही ज्या ठिकाणी गळती आहे, मगाशी आम्ही वसुली हा शब्द वापरला पण गळती, जे गळती जी सुरू आहे, ज्या भागांमध्ये चोऱ्या केल्या जातात त्या भागामध्ये तुम्ही त्या चोऱ्या शोधत नाहीत आणि अशा अधिभार आमच्यावर लादला जातो, तो अधिभार आमचा कमी झाला पाहिजे. त्याचप्रमाणे स्मार्ट सिप सिटी जो मीटर आहे त्याची जी संकल्पना आहे ती अजूनपर्यंत तुम्ही जनतेसमोर ज्या पद्धतीने मांडायला पाहिजे ती मांडत नाही आहे. त्याच्यामुळे म जनता आणि नागरिक हे पूर्णपणे व्यापारी वर्ग हा पूरा कन्फ्यूज आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एक वेगळ्या प्रकारचं प्रेझेंटेशन पूर्ण कल्याणकरांना तुम्ही दिलं पाहिजे अशा प्रकारच्या पण सूचना केल्या. आणि सरकारला पण आम्ही आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि ते स्वतः ऊर्जा मंत्री आहेत आणि अजितदादा पवार यांनासुद्धा आम्ही निवेदन पाठवलेलं आहे आणि त्यांना सांगितलं की पहिले हा स्मार्ट सिटीचा मुद्दा जो काय तुम्ही स्मार्ट मीटरच्या माध्यमातून आमच्यावर देताय तो मुद्दा तुम्ही तपासून जनतेला त्या पद्धतीची एक वेगळ्या प्रकारची कन्सेप्ट काय नेमकं तुम्ही देणार आहात हा लोकांना समजलं पाहिजे, अशा पद्धतीचा अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. अधिकारी कुठल्याही प्रकारे ते सांगत नाहीत, म्हणून ह्या जो सगळा लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम दूर करावा याच्यासाठी आम्ही हे सांगितलेलं आहे. स्मार्ट मीटरला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही, पण ते संकल्पना काय हीच अजून लोकांना मुळात माहीत नाही आहे. तर या संकल्पनेचं व्यवस्थित प्रकारे त्याचा संभ्रम दूर केला पाहिजे ही भावना आमची आहे. आणि जे गळती आहे, आता त्यांनी सांगितलं साडे अकरा टक्के गळती आहे, ती आमच्या दृष्टीने वीस टक्क्यापेक्षा जास्त आहे. तर ती गळती कमी करून जो आमच्यावर लादणारा अधिभार आहे, रेटबद्दल आम्ही सांगितलं की तुम्ही शंभर युनिटपर्यंत एक रेट, दोनशेपर्यंत एक रेट, तीनशेपर्यंत एक रेट, हे असं का? रेट तर तुमचे एकसारखे असले पाहिजे, समान असले पाहिजे. मग ते रेट तुम्ही वेगळे वेगळे का लावताय? वेगळा नाव आहे, ग्राहक एकच वीज जोडणीवरून वीज येते, मग तिथं काय वेगळं पैसे घेतले जातात का? मग त्या ठिकाणी सगळ्यांना एकच समान दर निश्चित केला पाहिजे. हे पण आम्ही सरकारकडे आणि आज एम एस ई बीकडे ही भावना मांडलेली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की स्मार्ट सिटीचा जो पर्यंत संभ्रम दूर होत नाही तोपर्यंत ते मीटर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, त्याचा ते मान ठेवून हे थांबवतील. आणि हा जो रिडिंग दर आहे तो पण बदलतील असं मला वाटतं.